भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने मतदान नोंदणी व मोफत आरोग्य शिबीर कल्याण शहर सचिव प्रकाश पाटील व कल्याण शहर महिला उपाध्यक्ष स्मिता पाटील यांच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात होणाऱ्या तपासण्या E C G, B P, sugar, physiotherapy, dents, डोळे तपासणी, नवीन नोंदणीसाठी लागणारी कागदपत्रे, Aadhaar card, P A N card, light bill, bank passbook, gas book व पत्ता विभाग बदलसाठी लागणारी कागदपत्रे, voting card, light bill, gas book, bank book, Aadhaar card. Prakash Patil गेल्या आठ वर्षापासून आरोग्यम सेवा ही वॉर्ड क्रमांक दोन मध्ये देत आहेत. करोनामध्ये तर त्यांनी स्वतःला झोकून देऊन आरोग्यम सेवा ही दिली होती. आता त्यांनी संपूर्ण वॉर्ड दोन मध्ये सहा हजार कुटुंबापर्यंत आरोग्यम सेवा पुरवण्याचा निश्चय केला आहे. अशा सुविधा प्रकाश पाटील यांच्या माध्यमातून राबविण्यात आल्या. रवींद्र जाधव, कल्याण.
मला निदर्शनात आलं आणि निदर्शन असं आलं की खूप काही वोटिंग्स आहेत ते एक लाखच्या वरती वोटिंग्स हे गायब झालेले होते. त्याच्यामुळे त्या वोटिंगमुळे आमची जी सीट आहे कपिल पाटलांची, ती सीट आमची ही पन्नास हजार वोटिंगने खाली गेली. कारण की जे मतदान होते ते नवीन नोंदणी केलेले मतदान होते, ते आमच्या हक्काचे मतदान होते. त्या हक्काच्या मतदानामध्ये काही कारणास्तव आता कोणी केलं असेल I don't know, but ते वगळल्यामुळे आम्हाला खूप फटका भारतीय जनता पार्टीला हा पन्नास हजार वोटिंगमुळे भेटला. पुढे आता विधानसभा येत आहे, नगरपालिका येत आहे, तर ते त्यांचा जो रोष आहे, ज्यांचे नाव वगळलेले आहेत, तो रोष त्यांना जर निदर्शनात आलं तर आम्ही दोन नंबर प्रभाग आमचा वार्ड आणि एक नंबर प्रभागमध्ये आम्ही इच अँड एव्हरी फ्लॅट्समध्ये पूर्ण ज्यांचे काय स्थलांतर झालेले आहेत, ज्यांचं नाव कट झालेले आहेत, ज्यांचे चेंजेस करायचे किंवा नवीन नाव आहे, सर्वांचे ए टू झेड फ्लॅटमध्ये आम्ही जाऊन स्वतः सर्वांच्या नोंदणी आम्ही करतो आहे. आणि हा कॅम्प फक्त हा एक दिवस नाही, हा पूर्ण महिनाभर चालणारा कॅम्प आहे पंचवीस तारखेपर्यंत.
माझे खूप जुने मित्र आहेत आणि अ, त्यांचं समाजकार्य कायम चालूच असतं आणि अ, हे कार्य चालू असताना त्या कार्याला माझा पण हातभार लागावा याच्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहे, जेणेकरून आम्ही लोकांना जेवढं होईल तेवढं आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे जे काय अडचणी अडीअडचणी असतील त्यांना आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
नाही आलं का? पहिला आपण एक काम करा, याचे झेरॉक्स करून आम्ही एक चेक करून घेतो, हे आहे, मागे वोटिंग कुठेतरी वगळलं गेलं. आता आम्ही एक चेक करतो, नसेल तर झेरॉक्स याचे काढून घेऊन नवीन नोंदणी करतो. नवीन नोंदणी लाईट
मी एक डेंटिस्ट आहे आणि दातांच्या समस्या मी या ठिकाणी या कॅम्पमार्फत जेवढा होईल तेवढा आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहोत.
आणि एक लाईट बिल, याच्या झेरॉक्स आणि फोटो घ्या आहे त्यांकडे आहे.